नमस्कार. आता नकळत आरोहीने दिलेली अंगठी रमाने घातलेली असते आणि ती आता अंगठी ही अक्षय आणि मालविकेच्या साखरपुड्याची असते. ज्या वेळेला रमाला कळतं त्यावेळी रमाला खूपच वाईट वाटलेलं असतं. वाईट वाटलेली रमा आता ती अंगठी काढण्याचा खूपच प्रयत्न करत असते, पण बोटात गेलेली अंगठी काही केल्या बाहेर निघायला तयार नसते. आता रमा खूप प्रयत्न करते आणि शेवटी कंटाळते. आता ती मालविकाला म्हणते, हे बघ, मी खूप प्रयत्न केला पण ही अंगठी माझ्या बोटातून बाहेर यायला काही तयार नाही. त्यावेळी मालविका म्हणते, कशी यायला तयार नाही? अगं तू व्यवस्थित काढलीच नसशील. त्यावेळी आता रमा म्हणते, अगं मी खूप प्रयत्न केला. त्यानंतर रमा म्हणते, एक काम कर, आता तूच काढ बघू दे. आणि रमा हात पुढे करते. मालविका खूप काढण्याचा प्रयत्न करते, अंगठी काही निघत नसते. मालविका आता ती अंगठी काढण्यासाठी साबणाचं पाणी तयार करते आणि त्यात रमाचा हात घालते आणि त्यातनंसुद्धा काढण्याचा प्रयत्न करते, तरीसुद्धा अंगठी निघत नसते. शेवटी रमा म्हणते, एक काम कर, आता थांब जरा, निघत नाही ना, मग आता मी एक तुझ्यासाठी अंगठी घेऊन आलेली आहे. ही बघ, ही अंगठी आहे, ही अंगठी घे आणि तुझा तू साखरपुडा करून घे. आणि एक गोष्ट लक्षात घे, तू मुलगी कशी आहेस मला काही माहिती नाही, पण एक गोष्ट सांगेन ती व्यवस्थित लक्षात घे. अगं तू माझ्या अक्षयची बायको होणार आहेस, म्हणजे माझ्या आरोहीची आई होणार आहेस. आता तू कमीत कमी आरोहीची आई म्हणून बेस्ट आई राहा आणि तिचे सगळे लाड पुरव आणि तिच्यावर चांगले संस्कार कर आणि अक्षय आणि आरोहीसोबत सुखाने संसार कर. आता हे ऐकताच मालविकाला थोडंसं हायसं वाटतं. तेवढ्यात तिथे इरावती येते. इरावती म्हणते, काय म्हणते ही? त्यावर आता मालविका सांगते. त्यानंतर इरावती म्हणते, जर तू चांगल्या मनाने अंगठी आणली असशील ना तर एक काम कर, तूच आता जबाबदारी घे अक्षय आणि मालविकाच्या साखरपुड्याची. त्यावर रमा म्हणते, काही हरकत नाही, मीच घेते. आता अक्षय आणि मालविकाच्या साखरपुड्याची जबाबदारी रमाने घेतलेली असते. तर आता साखरपुड्याची पूर्ण तयारी होते. आता अक्षय हा मालविकासोबत साखरपुड्यासाठी तिथे आलेला असतो. आता अक्षय हा ज्या वेळेला मालविकाला अंगठी घालणार त्यावेळेला आरोही तिथे येते आणि आरोही म्हणते, अरे बाबा काय करतोयस तू? एक गोष्ट लक्षात घे, माझी मम्मा फक्त रमाच आहे, ही मालविका माझी मम्मा होऊ शकत नाही. मालविकाला मम्मा म्हणून मी कधीच स्वीकारणार नाही. आता आरोहीचं म्हणणं ऐकून अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, अगं आरोही असं काय करतेस? त्यावेळी आरोही म्हणते, अरे बाबा एक गोष्ट लक्षात घे, माझी मम्मा इथे असताना ही मालविका मला मम्मा म्हणून कशी चालेल? माझी मम्मा म्हणून मला फक्त रमाच पाहिजे. आणि जर तू या मालविकाशी लग्न करणार असशील ना तर मी मम्मासोबत तिच्या घरी राहायला जाते. आता आरोहीचं म्हणणं ऐकून अक्षयला मोठा धक्का बसला असतो. अक्षय लगेच बोलतो, ठीक आहे, तू जसं म्हणतेस तसंच होईल, मी ह्या मालविकाशी लग्न करणार नाही, तुझी मम्मा ही फक्त रमाच असेल.
पण तू कुठेही जाऊ नकोस आरोही बाळा, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही. आता अक्षय इरावती आणि मालविकाला सरळ सरळ सांगतो, मी या मालविकाशी लग्न करणार नाही. मला ह्या मालविकापेक्षा माझी मुलगी जास्त प्रिय आहे आणि माझ्या मुलीला मी माझ्यापासून दूर जाताना पाहू शकत नाही. आता पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.